फडणवीस म्हणताय कोणीतरी कोर्टात गेलं म्हणून निवडणुका पुढे ढकलणं योग्य नाही. मात्र याचिकाकर्ता कोण असा प्रश्न सर्वांनाच पडला असेल. तर नमस्कार, मी शौकत पठाण. प्रेक्षकांनो, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर प्रेक्षकांनो, नागपूर खंडपीठाने एक निर्णय दिला आणि या सर्व यंत्रणा ठप्प झाल्यात. मतदान तर झालं, मात्र उमेदवाराची धाकधूक वाढली आहे. त्याला कारणही तसंच आहे. एका याचिकाकर्त्याने न्यायालयात याचिका दाखल केली आणि त्या याचिकेवर नागपूर खंडपीठाने न्यायालयाने असा निर्णय दिला की 2 डिसेंबरला मतदान तर होणार, मात्र निकाल हा 21 डिसेंबरला होणार. त्यामुळे विरोधक तर विरोधक, मात्र चक्क सत्ताधारी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस म्हणाले हा निकाल योग्य नाही. मग प्रश्न पडतो तो हा की तो याचिकाकर्ता कोण, काय होती याचिका आणि कोणत्या पक्षाचा हा याचिकाकर्ता, हे सगळं आजच्या बातमीपत्रातून आपल्याला माहिती होईलच. याचिकाकर्ते उमेदवार सचिन चुटे थेट फोनवरून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. काय म्हणता ऐका सविस्तर. तर प्रश्न करतोय, सचिनजी फोनवर आहेत आपण, तुम्ही याचिका कशी व का दाखल केली, काय अडचण होती तुम्हाला आणि तुम्ही उमेदवारी कोणाकडून कुठल्या पक्षाकडून केली होती? बोला सचिनजी.
माझी याचिका सर्वात अगोदर यासाठी होती की आमच्या वरोरा नगर परिषदमध्ये माझ्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 7 मध्ये कोणी अपील केली होती अनिस नावाच्या व्यक्तीने की त्याचा फॉर्म झाला होता रिजेक्ट, तर त्यांनी अपील केली होती. तर त्या अपिलीवरती कोर्टाने निर्णय दिला होता का प्रभाग क्रमांक 7 प गटामधील पुरुषांच्या याच्यात स्थगित दिली होती निवडणुकीसाठी, म्हणजे वोटिंगसाठी. तर तिथे ते ढकललं होतं 20 तारखेला, 20 डिसेंबरवरती ते तारीख दिली होती त्यांनी. तर त्याच्यावरती मग आम्ही कोर्टात हेच म्हणणं होतं आमचं की आम्हाला जे आता 2 तारखेला आज जे वोटिंग चालू आहे आणि 3 तारखेला जो रिझल्ट होता.
सचिनजी, एवढा वेळ नाहीये, एका शब्दात उत्तरे दिले तरी चालेल. तुम्ही भाजपाचे उमेदवार आहेत किंवा नाही हे अगोदर सांगा. भाजपाचे उमेदवार आहेत किंवा नाही?
हो, भाजपची उमेदवारी आहे.
सचिनजी, तुम्ही कमळाचा एबी फॉर्म घेतलेला आहे, कमळ या चिन्हावर तुम्ही लढताय, बरोबर?
हो हो.
ओके. भाजपाच्या कुठल्याही नेत्याला तुम्ही विश्वासात घेतलं होतं, त्यांना याबाबतची माहिती दिली होती किंवा त्यांचा काही आधार घेतला होता का?
नाही नाही, मी ते स्वतः माझ्या यांनी टाकलं होतं ते मी याचिका, कोणालाही असं मी बोललो नव्हतो.
सचिनजी, परंतु भाजपकडून दोन वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहे. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणताय कोणीतरी याचिका करता अपील करतो आणि न्यायालय त्या निवडणुका पुढे ढकलतो, हे योग्य नाही वगैरे, यावर तुमचं काय मत आहे?
नाही, माझं तर सर्वात अगोदर की हे याचिका मी असं महाराष्ट्रासाठी किंवा अशी टाकलेली नव्हती. फक्त याचिका मी माझ्यासाठी म्हणजे माझ्या प्रभागासाठी म्हणून टाकलेली होती. आता तिथे कोर्टाने काय निर्णय दिला तर आता ते मला पण नाही कळालं.
सचिनजी, तुम्ही गेली 8-10 वर्षापासून भाजपमध्ये काम करताय. तुमच्याकडे भाजपचा AB form असताना, उमेदवारी करत असताना तुम्हाला याचिका करण्या अगोदर हे नाही वाटलं की आपण आपल्या वरिष्ठांना सांगावा, वरच्या पातळीवर वरिष्ठ अधिकाऱ्यांना, पदाधिकाऱ्यांना किंवा नेत्यांना सांगावा?
की आम्ही त्यांच्यापर्यंत, आम्ही छोटे कार्यकर्ते आहे. मी एक उमेदवारी भाजपकडूनच लढत आहे. आता आमचं असं काही बोलणं झालं नाही चव्हाण साहेबांशी किंवा कोणाशी, पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी मी काही बोललो नव्हतो. फक्त माझ्या प्रभागाचा विषय होता हा, म्हणून मी ते याचिका टाकलेली होती. मला असं काही हे नव्हतं झालं. आता म्हटलं एक लोकलची निवडणूक आहे प्रभागाची, मोठे नेते इथे लक्ष देणार नाही.